आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेत भारताने पाकिस्तानचा पराभव केला आणि आता ही नववी वेळ आहे ज्यात आशिया चषकावर भारताने त्यांचं नाव कोरलंय. याआधी मैदानात final संपल्यावर जो राडा झालेला, मैदानात काय काय घटना घडलेल्या, नकवीने काय केलेलं, जे पाकिस्तानचे बोर्ड मेंबर आहेत त्यांनी काय काय केलेलं, हे सगळी माहिती आम्ही त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो तुम्हाला व्हिडिओ नंतर सजेस्ट होईल. मात्र आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, पूर्ण स्पर्धेदरम्यान भारताच्या कॅप्टनने नाणेफेकीनंतर पाकिस्तानी कॅप्टन बरोबर हात मिळवणी केली नव्हती आणि स्पर्धे अगोदर पाकिस्तान बरोबर फोटोशूट देखील केलं नाही. मग पुढे भारतीय संघाने final जिंकल्यानंतर देखील ट्रॉफीच्या बिनाच सेलिब्रेशन केलं. आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे मंत्री मोहसिन नकवीच्या हस्ते स्पर्धेची ट्रॉफी आणि वैयक्तिक पदकं स्वीकारण्यास भारतीय संघाने स्पष्ट नकार दिलेला. आपल्या सूर्यकुमार यादव या कॅप्टनने देखील हा नकार दिलेला. मग त्या नकवीने आपल्या ट्रॉफ्या आणि जे वैयक्तिक पदकं भारताची होती त्यांच्या हॉटेलमध्ये सरळ घेऊन गेले ते. या सगळ्यानंतर याच प्रकरणासंदर्भात आता नवीन अपडेट समोर येत आहे. काल तीस सप्टेंबर आशियाई क्रिकेट काउन्सिलची दुबईत बैठक झाली आणि या बैठकीसाठी बीसीसीआय कडून राजीव शुक्ला आणि आशिष शेलार ऑनलाईन उपस्थित होते या बैठकीमध्ये. यावेळी राजीव शुक्ला यांच्यासह आशिष शेलार यांनी मोहसिन नकवीला चांगलाच या सगळ्या प्रकरणावरती जाब विचारलाय. त्यामुळे आशियाई क्रिकेट काउन्सिलच्या बैठकीतही जोरदार राडा आता पुन्हा एकदा झालेला आहे. तर झालं असं, कालच्या बैठकीत मोहसिन नकवीने आपल्या अध्यक्षीय भाषणात आशिया चषक विजेत्या भारतीय संघाचं अभिनंदन करण्याचं टाळलं. त्यावर महाराष्ट्राचे भाजपचे नेते आशिष शेलार यांनी आक्षेप घेतला आणि मोहसिन नकवीला त्याबद्दल जाबही विचारला. तुम्ही म्हणाल आशिष शेलार या बैठकीत काय करत होते, तर आशिष शेलार हे एशियन क्रिकेट काउन्सिलचे बोर्ड मेंबर देखील आहेत. त्यांच्या तंबीनंतर नकवी याने मग भारतीय संघाचं आशिया चषक विजयाबद्दल अभिनंदन केलं. आता ही माहिती माध्यमांना एसीसीतल्या सूत्रांनी दिलेली आहे. वेब आर्टिकलमध्ये देखील त्यांच्या सूत्रानुसारच या बातम्या आहेत, तीच माहिती आता तुमच्या समोर आहे. तसेच आशिया चषकाच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात जो गोंधळ झाला आणि विजेतेपदाची ट्रॉफी भारतीय संघाला सन्मानानं मिळाली नाही, त्यामुळे यावर योग्य उत्तर आणि आश्वासन न मिळाल्याने, प्रश्न विचारून देखील त्यांना योग्य उत्तर नाही मिळालं, म्हणून बीसीसीआयचे प्रतिनिधी आशिष शेलार आणि राजीव शुक्ला यांनी आशियाई क्रिकेट परिषदेच्या बैठकीतूनच सभात्याग केला. या संदर्भात जी माहिती मिळाली आहे त्यानुसार बैठकीत राजीव शुक्ला यांनी मोहसिन नकवीला सुनावलंय. राजीव शुक्ला सुनावताना म्हणाले, ही ट्रॉफी आमची आहे, तुम्ही ती कशी ठेवू शकता आणि ती आशियाई क्रिकेट परिषदेला सादर का केली जात नाहीये? याला उत्तर देताना मोहसिन नकवीने म्हणाले, मला अनधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलं की जर भारत जिंकला तर संघ माझ्याकडून ट्रॉफी घेईल. जर मला माहित असतं हे असं होणार नाहीये तर मी इथे आलोच नसतो, त्या मैदानातच आलो नसतो.
मग यावर राजीव शुक्ला यांनी तुमचे कोणते अधिकृत सूत्र आहेत असा उलट प्रश्न विचारला. पुढे शुक्ला म्हणाले, तुम्ही आम्हाला विचारायला हवे होते, सुरुवातीपासूनच आमची भूमिका स्पष्ट आहे, भारतीय संघ तुमच्याकडून ट्रॉफी स्वीकारणार नाही. मग मोहसिन नक्वी यांनी हे संभाषण संपवताना म्हटलं, मी याबद्दल तुमच्याशी स्वतंत्रपणे बोलेन जेणेकरून आम्हाला तोडगा काढता येईल. आता हे संपूर्ण प्रकरण ज्याप्रमाणे सुरू आहे त्यानुसार क्रिकेट या खेळाचं देखील आता राजकारण होतंय. दोन देशांचा तणाव या खेळापर्यंत येऊन पोचलाय. तुम्हाला काय वाटतं, भारताने जी भूमिका घेतली होती ती योग्य होती का? म्हणजे हे ट्रॉफी जी आहे ती नक्वी यांच्या हातातून न स्वीकारणं ही भूमिका योग्य होती का, की विरोधकांच्या म्हणण्यानुसार पाकिस्तान बरोबर हा खेळच खेळायला नको होता? तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती कशी वाटली हे देखील कमेंटमध्ये सांगा. आणि असेच जे क्रिकेट रिलेटेड घडामोडी असतात ते पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.